आखाड्याच्या रात्री मला सत्यसेन गंगेच्या काठावर भेटला होता. त्याला माझी गाठ घे असं मी सांगितलं होतं. त्याप्रमाणे तिसऱ्या दिवशी तो मला भेटला. मी त्याची दुर्योधनाजवळ थोडी वाखाणणी केली. त्याला आपल्या सैन्यात कुठंतरी ठेवावं असं मी म्हणताच दुर्योधनानं त्याला लागलीच आपल्या राजरथाचा सारथी म्हणून नेमूनही घेतलं. सत्यसेनाच्या व्यवसायाचा प्रश्न मिटला. थोड्याच दिवसात त्यानं आपल्या सारथ्यातील कौशल्यानं दुर्योधनाची कृपाही संपादन केली. मी, बाबा आणि शोण युद्धशाला सोडून राजवाड्यावर राहू लागलो. कारण मी आता अंगराज झालो होतो. माझ्यासाठी स्वतंत्र राजवास्तू होती, दासदासी होत्या आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचा होता तो माझ्यावरील दुर्योधनाचा आग्रही लोभ. त्याच्या सर्व बंधूंचंही माझ्यावर प्रेम होतं. जरी मी राजवाड्यावर आलो होतो तरीही नेहमीप्रमाणे रोज पहाटे गंगेवर जात होतो. तेथून भर दोन प्रहरी परतत होतो. जाताना दोन चषक गाईचं दूध पिऊन जाई. गंगेवर जाऊन सूर्यपूजा करणं हा माझा रोजचा नियम होता. सूर्यदेवांना गंगाजलाचा अर्घ्य दिल्याशिवाय माझा दिवस सार्थकी लागत नव्हता. असाच मी एकदा गंगेवर गेलो होतो. स्नान आटपून नेहमीप्रमाणे अर्घ्यासाठी ओंजळभर पाणी मी घेतलं. माझ्यापासून वीस पंचवीस पावलावरच्या उजव्या बाजूला गंगेचा घाट होता. त्याच्या दगडी पायदंड्या धूसर प्रकाशात अस्पष्ट दिसत होत्या. माझ्या ओंजळीतील पाणी थेंबाथेंबांनी परत गंगेच्या पात्रात सर्वत्र एकरूप होत होतं. रिक्त झालेली ओंजळ मी परत भरून घेत होतो. माझ्या गुरुला मी ती श्रद्धेनं अर्पण करीत होतो. आजपर्यंत मी अशा किती भावओंजळी अर्पण केल्या होत्या त्याची गणती नव्हती. गेली कित्येक वर्ष मी हे श्रद्धेनं करीत आलो आहे. जीवनाच्या अंतापर्यंत मी ते तसंच करणार आहे. श्रद्धा म्हणजे काटेरी जीवनावरची हिरवळ. माझी ही गुरुवरची श्रद्धा मी प्राणपणानं जपली होती आणि शेवटपर्यंत मी ती जपणार आहे. सगळ्या हस्तिनापुराला आता ते चांगलंच माहीत झालं होतं. सकाळच्या तीन प्रहरी कर्ण कुठे आहे असा हस्तिनापुरात कुणालाही प्रश्न विचारला असता तर ते प्रत्येकाने निर्धास्तपणे उत्तर दिलं असतं, गंगेच्या काठावर. नित्यासारखा मी त्या दिवशीही एकेका ओंजळीनं माझ्या श्रद्धेचं घट भरत होतो. पूर्व दिशा नुकतीच कुठं उजळू लागली होती. क्षणात निळ्या साम्राज्याचा सोनेरी सम्राट आपल्या रथाचे किरणरूपी हजारो घोडे उधळीत पूर्व क्षितिजावर हसत उभा राहिला.
पशुपक्ष्यांनी मंजूळ आवाज काढून त्याचं स्वागत केलं. गंगेच्या पैलतीलावरची हिरव्यागार लुसलुशीत गवताची असंख्य पाती अंग झटकून तरारली. त्यावरचे हिरवे हिरवे टोळ आपली गवताची मऊ शय्या सोडून पटापट इकडं तिकडं उडू बागडू लागले. तृणपात्यावरचे दवबिंदू रुपेरी चंदेरी रंगात चमकू लागले. कुरणातील गाईचं गोंडस वासरू पुष्टनामा पुष्ट माना वाकड्या तिकड्या करून बागडू लागली. पक्ष्यांनी पंख झटकून किलबिलत चाऱ्यासाठी घरटी सोडली. काही कारंडव पक्षी फडफडत मध्येच गंगेच्या पाण्यावर झेपावू लागले. पंख पाण्यात भिजताच परत वर झेपावून आकाशात भरारी घेऊ लागले. मंदिराचे डौलदार कळस सोनेरी रंगात उजळून निघाले. गंगेच्या असंख्य लहरी सोनेरी वस्त्र पांघरून चमचमत एकमेकांशी नृत्यगीत गुणगुणत फेर धरून नाचू लागल्या. सगळं चराचर कसं चैतन्याने गोंधू लागलं. जगाला उजळणारा तो अक्षय महादीप माझ्या कानातील कुंडलांना गोंजारू लागला. माझ्याशी एक अबोध भाषेत बोलू लागला. डोळे सताड उघडे ठेवून एकटक पाहत मी ते तेज घटाघटा पिऊ लागलो. माझ्या मनाची ही तेजाचा रस डोळ्यांनी पिण्याची इच्छा कधी तृप्त का होऊ नये तेच मला कळत नसे. कधी कधी तर ते तेज मी अखंड दिवसभर डोळ्यांनी प्राशन केलं होतं. तरीही मी अजून अतृप्तच होतो. माझ्या मनाला तेजाची लागलेली ती तृष्णा कसल्या प्रकारची असावी हे माझं मलाच कळत नव्हतं. कदाचित जीवनाच्या अंतापर्यंत ते मला कधी कळलंही नसतं. नेहमीच्या या सूर्यदेवाकडं पाहण्याच्या सवयीने माझ्या डोळ्यांच्या बाहुल्या मात्र मोठ्या झाल्या होत्या. अश्वत्थामा तर नेहमीच मला म्हणत होता, कर्णा, तुझ्या निळ्या डोळ्यात चमकणाऱ्या सोनेरी रुपी बाहुल्या म्हणजे निळ्या आकाशात प्रकाशमान होणारे सूर्य चंद्रच वाटतात. असं माझं हे सूर्याराधनेचं व्रत नित्य चालू होतं. देहाचं भान हरपून जाई, मन हलकं होई. त्या दिवशीही माझी अशीच अवस्था होत होती. पण एकाएकी घाटाच्या दिशेनं आलेली एक आर्त किंकाळी माझ्या कानात बाणासारखी घुसली. कुणीतरी वाचवा वाचवा म्हणून जीवाच्या आकांतानं ओरडलं. मी झटकन माळ वळून घाटाकडं पाहिलं. सगळा भव्य घाट निर्मनुष्य होता. एक मातीचा घडा मात्र उपडा होऊन गंगेच्या पाण्यावर हिंदकळत दूर चालला होता. रुपेनी रुपेरी सोनेरी लाटात एक कर्दळीच्या दंडासारखा नितळ हात पाण्याच्या पृष्ठभागावर वळवळत होता.
कणकण चमकत होती. मधूनच तो हात झटकन पाण्याखाली अदृश्य होई. काठावरच्या शेवाळलेल्या पायदंडीवरून पाणी भरताना कोणत्यातरी ललनेचा गंगेत तोल गेला होता. नेहमीच दुरून आकर्षक दिसणारं तिचं सखोल पाणी आज कुणाला तरी कायमचं आपल्या उदरात घेऊ पाहत होतं. त्या हाताच्या पाण्याबाहेर होणाऱ्या चळवळीत मदतीची आर्त हाक होती. मी अंगावरचं अधैर्य सावरलं आणि घाटाच्या दिशेने धावू लागलो. घाटावर येताच माझं शरीर मी सरळ गंगेच्या पात्रात झोकून दिलं. बराच वेळ पाण्याच्या आत मी डोळे उघडून पोहत होतो. कुंडलांना काही धाडसी लहान लहान मासे व्यर्थ लुचत होते. थोड्या वेळातच पाण्याखाली खोल बुडत जाणारी एक मानवी आकृती दिसली. जवळ जाताच त्या आकृतीनं मला कडकटून मिठी मारली. मृत्यूच्या दारात जीव किती असहाय होतो, असहाय असतो. तो जात, गोत, समाज, धर्म, प्रतिष्ठा, लिंगभेद काही काही पाहत नसतो. तो पाहतो केवळ स्वतःचं अस्तित्व. ती एक स्त्री होती, तरीही तिनं मला कवटाळलं होतं. मृत्यूच्या द्वारात घोटाळणाऱ्या एका जीवाची दुसऱ्या एका जीवनाला मला पदरात घे म्हणून मारलेली होती ती मिठी. ती मिठी मलाही गंगेच्या तळाशी नेऊ शकली असती. म्हणून मी प्रथम तिला स्वतःला सोडवून घेतलं आणि तिच्या मुक्त केसांच्या मिळतीला तिच्या मुक्त केसांच्या मिळतील तेवढ्या बटा मुठीत घट्ट पकडून काठाच्या दिशेने सरासरा पाणी कापू लागलो. त्या तशा अवस्थेतही एक विचार माझ्या मनात चमकून गेला. माझी गुरुपूजा अर्धवटच राहिली होती. पाणी कापता कापता गंगेतूनच सूर्यदेवाकडं पाहत मी पुटपुटलो, गुरुदेव क्षमा करा. कधी कधी नियमाला अपवाद निर्माण असतो. कधी कधी नियमाला अपवाद निर्माण होतो. ती स्त्री केसाबरोबर ओढली जात होती. मी काठावर आलो. त्या मूर्छित स्त्रीला कसं तरी पाण्याबाहेर काढलं. तिचा चेहरा पाहताच मात्र मी आश्चर्यानं स्तब्ध झालो. क्षणभर काही सुचेना. ती वृषाली होती, सत्यसेनाची बहीण. डोळ्यापुढं क्षणात प्रयागचा संगम उभा राहिला. तिच्या घड्यातलं पाणी माझ्या वस्त्रावर पडून माझी वस्त्र भिजली म्हणून त्यावेळी ती किती लाजली होती. केवळ एकदाच तिनं माझ्याकडं पाहिलं होतं. त्यानंतर तिनं जी धरतीला दृष्टी खिळवली होती ती काही पुन्हा वर उचलली नव्हती. पायाच्या नखानं भूमी उकरून उकरून तिनं खड्डा तयार केला होता. त्यावेळची वृषाली म्हणजे वाऱ्याला लाजून पानाआड आपलं मुख लपविणारी एक लाजाळू कळी होती. तर आत्ताची वृषाली म्हणजे एखाद्या डहाळीवर विसावलेला उमलेलं पुष्प होतं. दवाच्या बिंदूंनी प्राजक्ताचं झाड चिंब न्हावं तशी ती दिसत होती.
तिच्या चेहऱ्यावर कसलेही भाव नव्हते. झोपी गेलेल्या अर्भकासारखी तिची मुद्रा शांत होती, निरागस होती. गंगेच्या पात्रातून चुकून मी एखादी अरागस जलकन्या बाहेर काढली की काय असं मला वाटलं. ज्या हातांनी अर्घ्य देत होतो त्या हातावर तिला अचल देह घेऊन पूर्वेकडे पाहत तसाच मी क्षणभर उभा राहिलो. एक चमत्कारिक विचार माझ्या मनात डोकावून गेला. वाटलं की असाच रमणीय सूर्योदय असावा. वृषाली माझ्या बाहूत अशी असावी. मीही भिजलेला, तीही भिजलेली. काळाची गतीच थांबावी. गंगेच्या चंचल अस्थिर पाण्यात आम्हा दोघांचं प्रतिबिंब असंच हिंदकळत राहावं. कारांडव पक्ष्यांनी अशीच मधुर गाणी गावीत. पण क्षणातच मी तो विचार अंगावरची पाल झटकतात तसा झटकून झटकून टाकला. मला माझी तीव्र खंत वाटली. कितीही झालं तरी ती एक परस्त्री होती. तिचा अचल देह मी एका प्रशस्त पायदंडीवर अलगद ठेवला. तिच्या अंगावरून निथळणारं पाणी पायदंडीवरून ओघळत परत गंगेत मिसळू लागलं. काय सांगणार होतं ते तिला? अर्धा घटका मी शुद्धीवर आलीच नाही. अर्धा घटका ती शुद्धीवर आलीच नाही. किती किती निरागस दिसत होती ती. भिजलेलं वस्त्र तिच्या अंगाला जागजागी चिटकलं होतं. पाण्याचे चुकार मुकार बिंदू तिच्या गोऱ्या गोल मुखकमलावर ठिकठिकाणी थबकून चमचमत होते. त्यांच्यावर पडणारे सूर्यकिरण परावर्तित होऊन तिच्या गालावर विखुरले होते. तिची त्या वेळची देहलता म्हणजे गंगेचं एक ऐटदार चंदेरी वळणच वाटलं मला. काठावर ठेवलेल्या कोरड्या उत्तरीयाचं मला आठवण झाली. ती आणण्यासाठी मी लगबगीनं उत्तरीयाजवळ आलो. ते घेऊन तसाच माघारी वळतो तो तिचा श्वास मंद मंद चालू झाला होता. घाटावर तर कोणीच नव्हतं. उत्तरीयानं मी तिच्या मुखावरचे जलबिंदू हाताचा स्पर्शही जाणवणार नाही असे टिपले. तिनं आपली मान थोडीशी चाळवली आणि हळुवारपणे डोळे उघडले. प्रथम तिला आपण कुठं आहोत, मी कोण आहे काहीच कळलं नाही. बावरल्या नेत्रांनी ती माझ्याकडे एकटक पाहू लागली. कुंडलावर तटलेले दोन जलबिंदू घरंगळून माझ्या खांद्यावर पडलेले तिनं पाहिले आणि एका क्षणात तिला आपण कुठं आहोत, मी कोण आहे या सर्वांची जाणीव झाली. झटकन ती उठून बसली. अंगावरचं ओलं वस्त्र लगबगीनं सावरण्याचा गमतीदार प्रयत्न ती करू लागली. तिनं आपली मान खाली घातली. सावरून उठून उभं राहताना माझं उत्तरीय तिनं नकळत आपल्या अंगाभोवती तसंच लपेटून घेतलं.
वर उठून गंगेच्या पाण्यात दूरवर वाहत गेलेल्या घड्याकडं बोट दाखवीत मी म्हणालो, मागं प्रयागात तुमचा एक घडा फुटला होता. आता हस्तिनापुरात एक घडा गंगेनं कायमचा हिरावून घेतला आहे. कुणासाठी ते तिलाच विचारा. तिनं हिंदकळत दूरवर जाणाऱ्या त्या गंगेतल्या घड्याकडं एक दृष्टिक्षेप टाकला. लाजून खाली मान घालून ती गर्कन वळली आणि एक एक पायदंडी चढत दूर निघून गेली. तिच्या ओल्या पायांचे सुस्पष्ट ठसे घाटाच्या पायदंड्यावर रांगेत उमटत होते. जाताना तिनं गोंधळून माझं उत्तरीय तसंच आपल्याबरोबर नेलं. तिच्या या धा धांदरटपणावर मी स्वतःशीच हसलो. गंगेतल्या त्या घटकाकडं गंगेतल्या त्या घड्याकडं मी काही कितीतरी वेळ पाहत होतो. मागून कुणीतरी घाटाच्या पायदंड्या उतरत असल्याची चाहूल लागली म्हणून मी मागं वळून पाहिलं. ते पितामह भीष्म होते. मला पाहताच अगदी सहजपणानं त्यांनी विचारलं, कर्ण, आज अजूनही तू पात्राबाहेर कसा? मी काहीच बोललो नाही. काय बोलणार होतो? माझी साधना काही कारणानं आज अपुरी राहिली आहे असं मी त्यांना कसं सांगणार होतो? केवळ अंगावरच्या ओल्या उत्तरीयाचं गंगेवरून परतलेल्या कर्णाकडं त्या दिवशी कितीतरी नगरजन आश्चर्यानं पाहत होते. त्या दिवशी घडलेली सर्व घटना मी कुणाला ठाऊक पण दुर्योधनाला कुणाकडून तरी कळली होती. बहुतेक वृषालीनं ती आपल्या बंधूला सांगितली असावी आणि त्यानं ती कधीतरी दुर्योधनाला सांगितली असावी. माझी मात्र त्या घटनेपासून विचित्र मनस्थिती झाली. मी रोज नित्यासारखा गंगेवर जात होतो. पण सूर्यदेवाकडं पाहू लागलो की त्या तेजस्वी बिंबात मला वृषालीची चर्या दिसू लागली. कधी कधी मी माझं उत्तरीय गंगेच्या काठावर विसरून तसाच परत येऊ लागलो आणि ते आणण्यासाठी नंतर शोणाला गंगेवर पिटाळू लागलो. शोण मला विचारू लागला, दादा, तू असा विसराळू कसा होत चाललास? मी त्याला काहीतरी उत्तर द्यायचं म्हणून म्हणू लागलो, शोणा, काही काही वेळा माणसाला उगाच विसरावं असं वाटतं. तो गोंधळून माझ्याकडं पाही, कारण रोज ऐन रणरणीत उन्हातून त्याला माझ्यासाठी गंगेवर जावं लागत होतं. आपला राजा इतका विसराळू कसा, अशी सेवकांनी पश्चात चर्चा करू नये म्हणून ते काम मी शोणाला सांगत होतो. बाबांच्या प्रत्येक शब्दाला मी आजपर्यंत मान देत आलो होतो, कारण त्यांच्या कष्टामुळंच माझं जीवन अंगराज कर्ण म्हणून आज उभं होतं. मी अंगराज होताच त्यांना राजवाड्यावर आणून ठेवलं होतं.
त्यांचा प्रत्येक शब्द झेलला होता. रोज रात्री मी स्वतःचा स्वतः त्यांच्या भगभगणाऱ्या तळपायांना चंदनमिश्रित उटणं चोळत होतो. आई ते पाहून कधी कधी म्हणे, वसू, तू आता राजा झालास. हे काम आता तुला शोभत नाही रे. आता एखादी महाराणी आण आणि तिला हे सर्व सांग. मी तिच्या कल्पनेला कधीच प्रतिसाद देत नव्हतो. चंपानगरीच्या आठवणी काढून मी कौशल्यानं तिचं मन दुसरीकडे वळवीत होतो. एकदा बाबांनी मला आश्चर्याचा धक्काच दिला. शोणानं मला बाबांचा तातडीचा संदेश सांगताच मी त्यांच्या कक्षात गेलो. दुर्योधन पूर्वीच तिथं बसला होता. आत जाताच बाबांनी मला सरळ सरळ एक प्रश्न केला. ते म्हणाले, कर्णा, मी तुझ्याकडं आजपर्यंत काहीच मागितलं नाही. आज जर मी एखादी गोष्ट मागितलं तर तू देशील का? मला त्यांच्या प्रश्नाचा रोख नीटसा कळला नाही. तरीही त्यांच्या शब्दासाठी काहीही करणं माझं कर्तव्य होतं म्हणून मी झटकन म्हणालो, बाबा, मी तुमचा पुत्र कर्ण आहे. पित्यानं पुत्राकडं काही मागायचं नसतं, हे हवं म्हणून त्याला आज्ञा करायची असते. मग मला सून हवी आहे. तुझा विवाह करायचा मी ठरवलं आहे. तुझी कसलीच ना मी आता ऐकून घेणार नाही. पण मी थोडा चाचरलो. हे बघ, पण बिन काही नाही. मी सारथी कुलातील एक देखणी वधू तुझ्यासाठी बघितली आहे. बाबा, माझं तुझं मी आता काहीच ऐकणार नाही. आजच मी मुलीच्या घरी पुरोहित पाठविणार आहे. पण थोडे दिवस थांबलं तर नाही चालणार का? मी निर्वाणीचा म्हणून प्रश्न विचारला, कारण नसता डोळ्यासमोर उगाच वृषालीची मूर्ती नाचू लागली. तिला सहजासहजी विसरता येणं का कुणास ठाऊक मला पण शक्य नव्हतं. कारण मी रोज गंगेवर जाणार होतो. रोज मला तिची आठवण येणार होती. तिची आठवण होऊ नये यासाठी एकच उपाय होता, तो म्हणजे गंगेवर जायचं सोडणं. पण मला तर ते कदापिही शक्य नव्हतं. एक वेळ मी अंगराज पद सोडलं असतं, माझी कवचकुंडलं सोडली असती, पण गंगेच्या तीरावर जाऊन सूर्याराधना करणं कधीच सोडलं नसतं. हे बघ कर्णा, आता थोडे दिवसही आम्हाला थांबता येणार नाही. कारण अजून शोणाचंही लग्न व्हायचं आहे आणि आम्हीही आता वृद्ध झालो आहोत. तुला हे लग्न नको असेल तर तसं स्पष्ट सांग. बाबांनीही मला निर्वाणीचा प्रश्न विचारला. काय उत्तर द्यावं ते चटकन समजेना. मी म्हणजे शोणाच्या जीवनमार्गातील थोडं धोंडं व्हायचं की काय? आपल्यासाठी अविश्रांत कष्ट घेतलेल्या वृद्ध मातापित्यांना प्रेमळ अंतःकरणानं दुखवायचे की काय?
माणूस हा भावनेवर जगतो म्हणतात, पण कधीकधी त्याला कर्तव्यासाठी भावनेला मागं ढकलावं लागतं. इतरांसाठी जगतो तोच माणूस. क्षणभर सूर्यदेवाचं स्मरण करून मी निर्णय केला. त्यांना नम्रपणानं सांगितलं, आपली इच्छा असेल तर मी तयार आहे. ठीक आहे म्हणत ते माझ्याजवळ आले. त्यांचे वृद्ध डोळे एका वेगळ्याच आनंदात चमकत होते. आपला थरथरता हात त्यांनी माझ्या पाठीवरून मायेनं फिरवला. एकाएकी वृषालीचा कर्दळीच्या दंडासारखा गोल गौरवर्णी हात मला आठवला. मनाच्या निर्धारानं मी विसरण्याचा मी प्रयत्न करू लागलो. <clears throat> पण छे, मन हे किती नाठाळ असतं. जी गोष्ट विसरण्यासाठी माणूस प्राणपणानं प्रयत्न करतो, नेमकी तीच गोष्ट मनात एकसारखी घोटाळत राहते. जीवन हे कधीकधी माणसाची कठोर परीक्षा घेत असावं. कितीही आवडली तरी प्रत्येक गोष्ट माणसाच्या इच्छेप्रमाणे होईलच असं नाही. वृषाली मला आवडली होती, पण आता तिला विसरणंच भाग होतं. मी माझी पत्नी ती माझी पत्नी होणं आता शक्य नव्हतं. त्यांच्यासमोर आपल्या हृदयाचे भाव व्यक्त होऊ नयेत म्हणून चलतो असं म्हणत मी बाहेर जाण्यासाठी वळलो. तिथं दुर्योधन बसला होता याचंही मला भान राहिलं नाही. मी जाण्यासाठी वळलो हे पाहता दुर्योधनानं बाबांना एक खोचक प्रश्न विचारला. पण पण अधीर काका अधिरथ काका, तुम्ही कुठली वधू पाहिली आहे? तिचं नाव काय? काहीच सांगितलं नाहीत की तुम्ही? मी माझे कान जाता जाता टवकारले. बाबांनी उत्तर दिलं, मुलगी हस्तिनापुरातच आहे. सत्यसेनाची बहीण वृषाली. ती होय? म्हणजे उगाच गंगेला रोज रोज त्रास नको असा सुज्ञ विचार केला वाटतं तुम्ही. दुर्योधन मोठ्यानं हसत म्हणाला. बाबाही त्याच्याबरोबर हसू लागले. माझ्या डोक्यात लख्खन प्रकाश पडला. हा सगळा उपद्व्याप दुर्योधनाचाच होता तर. किती बुद्धिमान होता तो. माझ्या संमतीसाठी बरोबर बाबांनाच गाठलं पाहिजे हे त्यानं कसं नेमकं अचूकपणे हेरलं होतं. तो माझा नुसता मित्र नव्हता तर सख्खा बंधूच होता. अगदी शोणासारखा. त्याच्या प्रेमाविषयी शंका घेणंसुद्धा पाप होतं. मला अंगराज करण्यातच त्याचं माझ्यावरचं निर्मळ प्रेम हे एकच कारण होतं. मी मात्र त्याला स्वार्थी समजत आलो होतो. त्याच वेळी मी पक्कं ठरवून टाकलं की दुर्योधनासाठी वेळ पडल्यास वाटेल ते करायचं. आता मला दोन सख्खे बंधू झाले होते. एक शोण आणि दुसरा दुर्योधन.
माझ्यासारख्या एका सारथीपुत्राच्या अतिकोमल भावना जपणारा एवढा कुरुश्रेष्ठ ज्येष्ठ कौरव दुर्योधन मला आता प्राणप्रिय झाला होता. कधी न बोलता मी लगबगीनं कक्षाबाहेर आलो. मन नुसतं कारंजासारखं उफाळत होतं. सर्वांच्या शुद्ध प्रेमानं ते देहात गुदमरत होतं. वृषाली माझी पत्नी होणार होती. कक्षाबाहेर पाठमोरा शोण उभा होता. त्याच्याजवळ जाताच मी त्याच्या पाठीवर दानकन एक थाप मारली. तो केवढ्यानं तरी दचकून रागानं म्हणाला, कोण हा मूर्खपणा? मला पाहताच मात्र त्यानं आपली जीभ कचकन चावली आणि हात जोडून खाली मान घालून तो अपराध्यासारखा उभा राहिला. तसेच त्याचे हात हातात धरून मी त्याला म्हणालो, आता मूर्खपणा संपला शोना. माझं उत्तरीय आणण्यासाठी तुला परत परत आता कधीच गंगेवर जावं लागणार नाही. शोण माझ्याकडं पाहतच राहिला. मी आनंदी होतो तो यासाठीच. माझ्या विवाहाची आमंत्रणं सगळ्या आजूबाजूच्या राज्यात गेली होती. त्या दिवशी आखाड्यात होते ते सर्व लोक विवाहाला निमंत्रिकेने येणार होते. खरोखरच माझं जीवन म्हणजे सौख्याचा देवद्वार वृक्षच नव्हता का? दिवसेंदिवस तो अधिकच डौलदार होत चालला होता. सारथ्यापासून राज्यपदापर्यंत आणि नंतर शुभमंगलाकडं, आणि तेही सुयोग्य स्थळी, ही वाटचाल भाग्याचीच नव्हती का? सौख्य हे कधी कधी अनेक पंखांनी माणसाला झिंजवणारा घालू लागतं. कधी कधी हे सौख्य इतकं होतं की त्याचा श्वासही कोंडून जातो आणि मग माणसाचं मन स्वतःलाच म्हणू लागतं, बस झाली आता ही सुख. वाड्याच्या सौंदावर उभा राहून मी असाच विचार करीत होतो. दूरवर विशाल आकाशाचा निलिमा क्षितिजापाशी हिरव्यागार धरतीला कवेत घेताना माझ्यासमोर मला स्पष्ट दिसत होता. चित्त कसं प्रसन्न झालं होतं. कुरूंच्या पुरातन राजवाड्यासमोर उभारलेला माझ्या स्वयंवराचा मंडपात अंग मोडून सजावट करणाऱ्या सेवक सेविकांना पाहून माझं मन वायूसारखं हलकं झालं होतं. समोरच्या तलावात मानेला ऐटदार झटके देणाऱ्या आणि केवळ नेमकं दूध पिणाऱ्या पांढऱ्या शुभ्र राजहंसासारखं ते जणू देहाच्या तलावात वल्ली मारत फिरत होतं. सभोवती जीवी जीवना जीवनाची सुख स्वप्न वलय निर्माण करीत होती. सगळं जगच मंदिरासारखं प्रसन्न आणि पवित्र वाटत होतं. माझ्या विवाहाचा सर्वमुखी झालेला, सर्वांची उत्सुकता शिगेला नेणारा तो मंगळ सोहळा पार पडला. माझी अपेक्षाही नव्हती इतक्या थाटात माझा विवाह समारंभ पार पडला. मी संसारी जगतात एक जबाबदार पती म्हणून प्रवेश केला. माझ्या जीवनाच्या नाट्यातील दुसरा अंक सुरू झाला. शृंगार आणि वात्सल्यानं भरलेला असतो हा अंक.
माणसाचं मन या अंकात बहुधा फारच रमतं. तिथंच रेंगाळू लागतं. वैवाहिक जीवनात सर्व वस्तूंना आणि दिशांना सुद्धा गुलाबी वर्ण येतात. जीवनाच्या संगीतातला तो वसंत वैभव राग असतो. आता तो राग मी आळवणार होतो, कारण माझ्या विवाहाचा मंगल सोहळा पार पडला होता. अजूनही त्या समारंभातले काही प्रसंग माझ्या मनात रेंगाळत होते. वसंत ऋतू निघून गेला तरी जसा बकुलाच्या फुलाचा गंध मागे दरवळतो ना, सेम तसाच. विवाहाला अनेक राज्यातले नामवंत राजे आणि झाडून सारे नगरजन आले होते. एका सारथी पुत्राच्या विवाहाला क्षत्रिय कुलोत्पन्न राजे उपस्थित असावेत ही घटना खरोखरच अपूर्व होती. दुर्योधनानं माझ्यासाठी सर्वांना आवर्जून निमंत्रणिका धाडल्या होत्या. खरोखरच त्याच्या प्रेमाला काही बंध नव्हते. कुरुकुलातला राजपुत्र ज्याला एकदा आपलं म्हणतो त्याला तो खरोखरच कायमचं आपलंसं करून टाकतो, याचा प्रत्यय त्याच्या प्रत्येक कृतीतून मला आला होता. माझ्या विवाहाच्या वेळी परप्रांतातील कोणीही जरी हस्तिनापुरात आलं असतं तरी त्याला त्या कुरुवंशातला कोण्या राजपुत्राचाच विवाह आहे असं वाटलं असतं. मी भाग्यवान होतो हेच खरं. शोणाचा आनंद तर विवाहाच्या वेळी गगनात मावेनासा झाला होता. आपलं वय विसरून प्रौढासारखा तो काय हवंय आणि काय नको याची विचारपूस करीत सगळ्या मंडपभर गरागरा फिरत होता. नेहमी धर्म, आत्मा, कर्तव्य अशा गहन विषयावर घटकान घटका बोलणारा अश्वत्थामासुद्धा माझ्या विवाहात उत्साहानं उपस्थित झाला होता. माझ्या मस्तकाला त्यानं आपल्या पवित्र हातांनी मांडोळ्या बांधल्या होत्या. तसं करताना त्यानं मला पुटपुटत बजावलं होतं, सावधान कर्ण, या आखाड्यात कोणीच अजिंक्य ठरलेलं नाही. हळदीच्या वेळी तर स्त्रियांपैकी कोणीतरी खट्याळपणे मला म्हणालं होतं, नवरदेवाच्या अंगाला हळद कशाला? हळद काय सोनेरी रंगाची आहे. मला अजूनही हे सारं आठवतंय. संध्याकाळच्या गोरज मुहूर्तावर विवाह झाला. वृषालीनं पांढऱ्या शुभ्र टपोऱ्या कमलपुष्पांची माला माझ्या कंठात सविनय घातली. नगारे आणि चौघडे यांच्या संमिश्र स्वरांनी सगळं राजनगर निनादून गेलं. चंदनजल आणि निशिगंधांचा अर्क यांनी वातावरणाला सुगंधी धुंदी आणली. पश्चिम क्षितिजावर रोजच्यापेक्षा थोडा वेळ अधिक रेंगाळून सूर्यदेवांनी आम्हाला आशीर्वाद दिला. सायंकाळचा रोजचा नमस्कार त्या गोंधळात निवांतपणे करायला मिळणार नाही म्हणून मी बोहल्यावरूनच त्यांना वंदन करून घेतलं. मी चतुर्भुज झालो. विवाहासाठी अनेक देणग्या आल्या होत्या. त्यात अनेक अलंकार होते, तलम वस्त्र होती, रुपेरी आणि सोनेरी मुठींची धारदार खड्गं होती, वैदुर्य, माणिक, मोती आणि पाचू होते.
पण एक देणगी मात्र फारच वेगळी होती. पांडवांकडून पांडवांकडून केवळ एकच देणगी आली होती, तीही राजमाता कुंतीदेवीकडून. ती देणगी म्हणजे एका निळ्या रंगाचा शालू आणि एक घोरपडीचं अंगुलीत्राण होतं. त्या निळ्या शालूवर सोनेरी बुट्टे होते. हे महावस्त्र मौल्यवान आणि सुंदर होतं. मी आणि वृषालीनं वाकून राधामातेला आणि बाबांना अभिवादन केलं. त्यांनी आम्हाला औक्षवंत व्हा असा शुभाशीर्वाद दिला. मन भरून आलं. त्यांच्या पोटी जन्म घेतल्याचं सार्थक झालं असं मला वाटलं. माझ्या दंडाला धरून वर उठवीत राधामाता म्हणाली, कर्णा, सुखी हो. तिचा वृद्ध खरबरीत हात हातात घेत मी म्हणालो, कर्णा नव्हे, वसू म्हण माते. मी जगासाठी कर्ण आहे, पण तुझ्यासाठी वसूच आहे आणि सदैव वसूच राहीन. माझे डोळे भरून आले. तिने मला आपल्या पोटाशी घेतलं. माझी मान क्षणभर मी तिच्या खांद्यावर टेकविली. समोरच्या कक्षाच्या गवाक्षात राजमाता कुंतीदेवी उभ्या असलेल्या मला स्पष्ट दिसल्या. त्या आमच्याकडंच पाहत असाव्यात. त्यांनी आपल्या डोळ्यांना पदर लावल्याचं मला दिसलं. माझ्या डोळ्यात तराळलेल्या अश्रूमुळं मला कदाचित तसा भास झाला असेल. नाहीपेक्षा राजमाता आपल्या डोळ्यांना पदर कशाला लावतील? दुसऱ्या क्षणी गवाक्षाचं कवाडही झाटकन बंद झालं. त्या कवाडाच्या तावदानावर पडलेली माळवती सूर्यकिरणंही क्षणभरात अदृश्य झाली. वृषालीचा हात मी हातात घेतला. विश्वाच्या प्रलयात तिचा हातच आता मला खरीखुरी सोबत करणार होता. राजमाता कुंतीदेवींना आखाड्यात आपल्या अर्जुनाला आव्हान देणाऱ्या सूतपुत्राचा विवाह एवढ्या थाटात झाल्याचं पाहायचं नव्हतं म्हणून तर नसतील त्यांनी आपल्या कक्षाच्या गवाक्षाची द्वारं इतक्या तिडकीनं झाकून घेतली. उगाच एक विचार मनात येऊन गेला.